नाशिक ते बेळगावच्या प्रवासात इतकं काही होऊन गेलं.
बापरे, खूप मोठं संकट आलं. शिवचरण म्हणतोय की मला पॉटी आली, आता मी काय करू?
दिवसभर जेवायला वेळ मिळाला नव्हतं. रात्रीला प्रमोशन शूट केलं बसमध्ये आणि जेवायला गेलं तर काय उपाशीच राहिले, कारण जेवताच येत नव्हतं. खूप वाईट वाटलं.
इथे वॉशरूम नाहीये.
खरं काही प्रवास अजिबात टाळता येत नाही. आता कोणी नाव ठेवलं तरी चालेल, पण मी तुम्हाला खरी रियालिटी सांगणार आहे. ते म्हणजे मी 2 ते 3 दिवसासाठी गावी चालली आहे आणि मी अजिबात घरातली भांडे घासणार नाही, कारण की काल रात्री मी 4 वाजेपर्यंत 3 ते 4 प्रमोशन शूट कंप्लीट केले आणि आत्ता सकाळी उठल्यापासून एडिटिंग करून ब्रँडला पाठवत आहे. माझ्या ननंदबाईचं तिथे बुटीक ओपनिंग आहे, तर एक मिनिट. आणि सकाळी उठल्यापासून जवळपास 2 व्हिडिओ तर माझे पूर्ण झाले आहेत, जे मी ब्रँडला पाठवले आणि ते अप्रुव्हल पण आले टचवूड. आता 2 व्हिडिओ जे आहेत ते बसमध्ये एडिट करणार. तर मला असं वाटतंय की काम माझं फर्स्ट आहे, घरातलं काय ते नंतर येऊन आवरेल. मला माहिती बरेच लोक म्हणतील की तुला भांडे घासायला वेळ नाही आहे का, तर सकाळी उठल्यापासून पोरांचा नाश्ता, चहा ते पण तर पूर्ण केलं ना मी. तर ज्या ज्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची त्या त्या गोष्टीला दिली आहे. आता झालं असं की खूप ऐन टायमाला मला इन्व्हिटेशन आलं आहे, जवळपास 3-4 दिवसापूर्वीच 3 दिवसापूर्वी कळाली मला ही गोष्ट की मला गावी जायचं आहे. आणि तरी मी म्हटले होते की मंथ एंड आहे, बरेच काम आहे, पण मला असं वाटलं की जाऊ दे, सचिन पण जात नाही आहे तर आपण तरी जावं. आणि सारखं सारखं काही जाणं पण होत नाही. खूप खूप घाई मंडळी, काय सांगू तुम्हाला. आता फक्त टिफिन करून घेणार आहे, सकाळी नाश्ता केला आणि आता बसमध्येच जेवणार आहे मी. जवळपास हा नाशिक ते बेळगावपर्यंतचा प्रवास आणि बेळगावपासून तर अमरोळीचा प्रवास आहे, मोठा प्रवास आहे. तर भांडीकुंडी काय ते नंतर येऊन सुद्धा आवरता येतात. हल्ली माझा हेअरफॉल खूप जास्त होतोय ना, त्यासाठी मी बऱ्याच गोष्टी ट्राय करते. त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आणि हे बघा मी काही ऑइल बनवले आहे घरामध्ये, ज्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि बरंच काही वापरलेलं आहे. ह्याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. त्याचबरोबर मी हे सुद्धा खाते आहे, ज्याच्यामध्ये आवळा, गाजर, बीटरूट, काकडी बरंच काही आहे, ठीक आहे. पण आता हे असं कच्चं खायचं म्हटलं ना की खूप जीवावर येतं. याचं सॅलड बनवणार आहे, तर मी ते कसं बनवणार तुम्हाला दाखवते. सो मी काय करते, हे जे चॉप केलेले व्हेजेस आहेत ना ते सगळे मी ह्यात टाकून घेणार आहे आणि आपल्याला हे आता स्टीम करून घ्यायचे. खरं सांगते, स्टीम केल्यामुळे त्याचे न्यूट्रिशन्स एकतर पाण्यात वाहून जात नाही आणि खायला पण टेस्टी लागतात, सॉफ्ट लागतात. सो हा एक बेस्ट पर्याय आहे. सो माझ्याकडे ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे अगारोचं हे आहे एग बॉयलर, आणि या अगारोच्या एग बॉयलरमध्ये ना बेनिफिट असा आहे की काही जास्त करायला लागत नाही, फक्त पाणी टाका आणि ह्याला स्टीमवर ठेवून द्या.
याच्यामध्ये एग्स बॉईल करू शकतो, यामध्ये एग बॉईल करू शकतोय आपण आणि ह्याच्यामध्ये आपण पोच एग करू शकतोय, प्लस आपले व्हेजिटेबल्स स्टीम करू शकतोय. लहान बाळ असेल त्यांच्यासाठी सुद्धा आपण व्हेजिटेबल्स स्टीम करू शकतोय. तर हे असं लीड ठेवून द्यायचं, इथे अशी वायर आहे आणि हे बटन ऑन करायचं. जसं आपलं पाणी संपून जाईल तसं हे बटन ऑफ होऊन जातं. सो ओके, ऑटोमॅटिक ऑफ होतं. सो बेस्ट आहे. आता हे मी सॅलड बनवणार आहे, खाणार आहे. हे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
या सगळ्या वेजेसचे ना खूप वेगवेगळ्या रेसिपीज मी बघितल्या आहेत ऑनलाईन, पण मला असं वाटतं आहे की हे स्टीम करून खाण्यामध्ये जी मज्जा आहे ना ती खूप मस्त आहे. कारण की एकतर आपल्याला वेगळं काही खावं लागत नाही, तुम्ही वेट लॉससुद्धा करू शकताय आणि मस्त आहे, टेस्टी तर इतकं आहे ना भन्नाट लागतं. तर एग पण बॉईल करता येईल आपल्याला आणि प्लस आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वेजेससुद्धा स्टीम करता येईल. तर ह्याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की एक वेळा चेकआउट करा.
भेंडी आणि आलूची भाजी करून घेते टिफिनमध्ये, कारण बाहेरचं खायला नको, कारण रात्रीला खूप थंडी असते. जेव्हा बस थांबते ना त्यावेळी खूप गारठा असतो आणि मला वाटते की बेस्ट आहे की बसमध्येच जेवून घेऊया म्हणून. तर चपाती आणि भेंडीची भाजी घेते. तर शिवचरण भेंडी खाणार नाही म्हणून त्याला आलू त्यात टाकलं आहे. 3 वाजून 10 मिनटं झाले आहेत, 5 वाजता निघायचं आहे मला. त्याआधी मला घर झाडून पोछा पण मारायचा आहे. किचन कटा क्लिअर झालेला आहे, फक्त भांडे धुतलेले नाही आहे, त्यामुळे प्लीज जज करू नका. जे कॉन्टेंट क्रिएटरमध्ये आहे, कॉन्टेंट क्रिएशनमध्ये आहे त्यांना माहिती आहे की टाईम कसा आणि कुठे जातो. ज्या ज्या गोष्टी प्रायोरिटीवर होत्या त्या सगळ्या केल्या आणि जवळपास बरेच प्रोडक्ट मी गावाकडे घेऊन चालले आहेत शूट करण्यासाठी, कारण की मंथ एंड आहे आणि मंथ एंडला खरंच टार्गेट असतात की व्हिडिओ आधीच द्यायचे असतात. घे खाली बस. शिवाला टिफिनमध्ये पण आलू पराठा घेऊया. हा काय गो बाई, काय पाय ओ दे गो मा जराशा देते. अजिबात बसमध्ये कचरा करायचा नाही, जे काय खाल्लं असेल ना यूज अँड थ्रो ह्याच्यात टाकायचं. काय नाही, आलू पराठा देते टिफिनमध्ये पण, बसमध्ये आलू पराठा खायचा. ओके गुड बॉय, है ना, है ना, हो म्हण ना. अरे शिव, तू बसमध्ये आलू पराठा खाते की मॅगी खाते?
आलू पराठे.
इकडे बघ, बस इकडे बघ, इकडे बघ. तू बसमध्ये आलू पराठा खाणार की मॅगी खाणार?
बस आलू पराठे.
बसमध्ये आलू पराठा खाणार म्हणा, म्हण.
आलू पराठे खाणार आहे.
Good boy. मी घरातलं सगळं आवरत होते, डोक्यामध्ये फक्त एकच विचार की आता मी इथून गेल्यानंतर ह्या डॉग्सचं काय होणार. त्यामुळे मी त्यांना बाहेर काढलं. तर काही लोकांसोबत माझे वादविवाद झाले, का तर तुमच्या दारामध्ये कुत्रे झाले आणि आमच्या दारात तुम्ही येऊन टाकतायत वगैरे वगैरे, लातानी त्यांना मारणार, दगडाने त्याला मारणार.
छान अशी भेंडीची भाजी घेतलेली आहे मस्त.
मी माणुसकीच्या नात्याने फक्त त्यांना घरामध्ये ठेवलं होतं.
आणि शिवासाठी आलू पराठा केलेला आहे, जो तो आवडीनं खाईल प्रवासामध्ये.
घरामध्ये म्हणजे पोर्चमध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे थंडी होती आणि ज्यावेळेस त्या कुत्रीला पिल्ले झाले होते, त्या पाठीमागच्या गल्लीमध्ये झाले होते, तर तिचे 3 पिल्ले तिथे वारले.
आणि यामध्ये केचप आणि मेयोनीज.
पण माणुसकीच्या नात्याने मी तिला घरात ठेवलं, कारण की ती आमच्याकडे यायची, जेवायची, खायची, प्यायची. तर असते ना काळजी असते आपल्याला, नाही का? तेच मी केलं. आता ते माझ्यावरच उलटं पडतंय की तुम्ही जबाबदार आहे वगैरे. आणि ठीक आहे, आता मुलांना थोडासा लळा असतो लहान पिल्ल्यांचा, तर गल्लीमध्ये कुत्र्याच्यासाठी लोकं जमा होतात, मुलं जमा होतात, तर त्याचा पण त्यांना त्रास. म्हणजे तुमची माणुसकी मेली आहे काय? अरे ते कुत्रे थोडी ना तुमच्या सातबारावरती अधिकार मागतायत. नॉर्मलच आहे त्यांचं की बाबा फक्त राहू द्या ना, तुमच्या जागेवर आले म्हणजे ते काय तुमचं काय घर दार मागताय का, प्रॉपर्टी मागतायत? लिटरली इतके म्हणजे निर्दयी लोकं आहेत ना या जगामध्ये. आपण ऑलरेडी सोशल मीडियावर बघतोय की किती वाईट परिस्थिती चालू आहे ह्या डॉग्सची. मला इतकं वाईट वाटलं ना, मी अक्षरशः खूप रडले रात्री. पण म्हटलं जाऊ द्या या लोकांना. कसं असते ना, प्रत्येकांचे कर्म असतात आणि ते कर्मानुसार त्यांना ते भेटतं रिटर्न. आम्ही आमचं कर्म करतोय, कुत्र्यांना जगवलं, त्यांना मोठं केलं लहानाचं. ती ज्यावेळेस ते पिल्ले त्यांच्या पोटात होती तेव्हापासून मी त्यांची काळजी घेतली. जर आजूबाजूला खरंच कोणी इंटरेस्टेड असेल ना तर प्लीज अडॉप्ट करा या कुत्र्यांना. ते काहीच मागत नाही, ते फक्त तुमचे संरक्षण करतात. इतके छान आहेत ना, त्यांच्यामुळे तुमच्या दारात कोणाची यायची हिंमतही होणार नाही. तुमचं संरक्षण करणार. तुम्ही शिळी चपाती दिली तरी ते जगतील, पण प्लीज त्यांना मारू नका, लात तर अजिबात मारू नका, ते बहिरीचा अवतार असतं. तर मी त्यांचे नावंसुद्धा खूप छान ठेवले, एकाचं भैरव, एकाचं भैरवी, लक्ष्मण आणि लक्ष्मी असे नावं आहेत. प्लीज थोडा विचार करा आणि कोणी घेणार असेल तर मला कळवा. त्यानंतर आम्ही बसमध्ये चढलो बघा, आणि संध्याकाळच्या 6 वाजताची बस होती. तिथे मला माझ्या एका फॉलोअरनी फक्त माझ्या आवाजावरून ओळखलं. त्या संकेश्वरला चालल्या होत्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, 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 गणपती आला. काय झालं सांगते, आमच्या सीटच्या वरती ना एक आजोबा त्यांच्या नातीसोबत ना पुण्याला चालले होते नाशिकवरून. ते इतके एक्सायटेड होते ना की ते प्रत्येकांना व्हिडिओ कॉल करून दाखवत होते की बघ कसली भारी बस आहे, किती मस्त AC आहे, फ्लाईटमध्ये बसल्यासारखं फील होत आहे. इतके एक्सायटेड होते काय सांगू. म्हणजे अक्षरशः त्यांनी त्या एका तासामध्ये ना 6 ते 7च्या दरम्यान जवळपास खूप लोकांना कॉल केला आणि प्रत्येकांना ते नाही का बस दाखवत होते. पहिला अनुभव हा खरंच किती गोड असतो नाही.
शिवचरण रुसलेला आहे, कारण मी सांगते, क्षुल्लक कारण आहे. हे मी चीज पॉपकॉर्न त्याला दिलं आणि तो
त्यांनी 2 घास खाल्लं, मला म्हणतोय आई तू हे खा, मी दुसरं खातो. हे दुसरं फोडलं, आता म्हणतोय आई तू हे खा, मी दुसरं खातो. म्हणजे पूर्ण बॅग त्याला रिकामी करायची आहे. फक्त मी किती खाऊ मला नाही आवडत, तू खा, तू खा. बापरे, खूप मोठं संकट आलं. शिवचरण म्हणतोय की मला पॉटी आली, आता मी काय करू? त्याला पॉटी आली आहे, मी डायपर आणलंय, पण डायपर घातलं जरी तरी इथे वास सुटेल. आता करायचं काय?
कुठे वॉशरूम नाहीये.
इथे वॉशरूम नाहीये. आता झोपून जायचं, सकाळी पॉटी करायची. ओके?
कुठे? अरे थांबेलच ना इकडं कुठे तर बस.
बघूया, याला झोपी घालते सगळ्यात पहिला.
नाही, मला झोप नाही आली.
झोपतोय का?
अरे तू बघ कसं.
वैशू, let's have samosa, नाही तर पैसे व्हायला जातील. चला खाऊन टाकूया, रात्री टिफिन पण फिनिश करायचंय. हा, आता पहिला समोसा खाऊया. भाई तेरे तू बोलली होतीस म्हणून मी घेतला, नाही तर मी घेतला नसता समोसा.
खाण्यापिण्याची तयारी माझी जाम असते. कुठेही प्रवासाला जायचं म्हटलं की वेफर्स आणि थोडेसे स्नॅक्स वगैरे बऱ्याच गोष्टी असतात, प्लस टिफिनही असतो. बरेचदा टिफिन स्किप झाला तरी खायप्यायच्या गोष्टी खूप असतात. तर वैशूला समोसा, मला मी ढोकला घेतला होता. त्यानंतर बस एकीकडे थांबली तर आम्ही वॉशरूमला जाऊन आलो. शिवचरण झोपलेलाच होता. तर त्या दरम्यान मला माझ्या एका फॉलोवरनी सांगितलं की ताई फोटो काढू का? तर मी म्हटलं अरे वा मस्त, काढूया की, त्यात काय एवढं. आणि खरंच मला खूप भारी वाटतं की जेव्हा ना सगळे असे फोटो काढूया का किंवा भेटल्यानंतर ॲप्रिशिएट करताना खरंच खूप छान वाटतं की नाही का, जर आपल्याला हेट जरी करत असतील ना लोक, तर आपल्याला प्रेम करणारे सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे.
हा शूट मला कसंही करून द्यायचं आहे सकाळपर्यंत.
मी कॅमेरा दाखवला पण.
दिसतोय ना? झटपट पटापट चल चल कर. तर मंडळी, माझी रील शूट झालेली आहे. याचा पूर्ण रिझल्ट आता रात्रभरात आपल्याला शूट करायचा आहे, म्हणजे अख्खी रात्र पुन्हा जागून काढायची आहे.
आणि मी पार्टी करते इथं.
आता या रीलचे मला जवळपास 7-8 हजार रुपये काहीतरी भेटणार आहे, जे मला इंस्टाग्रामवरती पोस्ट करायचे आहे. तर त्याच्यासाठी एवढी धावपळ चालली आहे की रात्रभर आता हे चेहऱ्याला लावून ठेवायचं आहे.
तर मंडळी, जवळपास आता अर्धा पाऊण तास झाला आहे आणि हा माझ्या स्किनला आता ऑब्झर्व करत आहे. स्किनमध्ये आता हा मेल्ट होणार आहे. ह्याचं जे काही बेनिफिट आहे, ह्याचे सगळे बेनिफिट्स आता स्किनमध्ये मेल्ट होतील. आणि हे चेहऱ्याला लावून तसं झोपू नाही शकत मी सध्या, आणि तसंच मी एडिटिंग पण करते.
अजून जेवायचं.
जेव्हा लक्षात आलं की चला आता आपण जेवू शकतोय, चेहऱ्यावरचा बऱ्यापैकी वाढलेला आहे, तर असं हे आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे, सकाळपर्यंत ठेवायचं आहे, तर आता तर काढू शकत नाही, मग असंच जेवावं लागेल. आणि जेव्हा मी जेवायला बसले ना मंडळी, इतकं पोटात दुखलं माझ्या, म्हणजे इतकं हर्ट झालं ना की असं म्हणजे अक्षरशः डोळ्यातनं पाणी येत होतं. पण म्हटलं नाही, रडून चालणार नाही, कारण की रडल्यानंतर हा मास्क खराब होऊन जाईल. मग नुसतं नाही का एक दोन घास जबरदस्ती कसा तरी खाल्ला, खूप प्रयत्न केलं की तोंडात घास जावा, पण मी जेव्हा चावत होते तेव्हा तो मास्क हलत होता आणि ब्रँड हे अप्रुव्हल देणार नाही, त्यामुळं मी ही रिस्क नाही घेतली, कारण की मेहनत भरपूर असते एखादं शूट करत असताना. तरी माझ्या जॉलाईनच्या इथे ना तो मास्क हलत होता, तर मी रिस्क नाही घेतली, फक्त एक घास कसाबसा तरी खाल्ला आणि पाणी पिलं आणि गपचूप असं नाही का डोळे बंद करून देवाचं नाव घेत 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 झोपले, कारण मला झोपसुद्धा लागत नव्हती, कारण की ती भेंडीची भाजी खूप दिवसानंतर केली होती. म्हटलं चला प्रवासात खाऊया बरेच दिवसानंतर, कारण मला खरंच भेंडी ना जास्त आवडते, पण मुलं जास्त खात नाही म्हणून मी करत नव्हते. म्हटलं प्रवासात करूया, पण इतकं वाईट वाटलं ना यार की कसं असतंय ना कामाचं. आणि असा हा शीट ओपन करून आपल्याला मॉर्निंगला दाखवायचा होता, त्यामुळं मी रिस्क नाही घेतली. आणि फायनली बेळगावला सकाळी 6:30ला पोहोचलो, अंधारच होता आणि तेव्हा असं मी हा मास्क काढला आणि तुम्ही ग्लो पाहू शकताय, मी चेहऱ्याला पाणीसुद्धा लावलं नाही, खूप सुंदर ग्लो आला होता. तर ह्याची रील तर लवकरच पोस्ट होईल. तर आता मेन मुद्दा असा होता की 6:30 वाजता मी पोहोचले आणि कोणीच आलेलं नव्हतं, तर थोडं टेन्शन पण आलेलं मला, पण आता बघूया काय काय होते पुढे.
मेन मुद्दा म्हणजे
मुलांना घेऊन मी प्रवास करणं मला खूप डिफिकल्ट जातं, तरी मी खूप प्रयत्न करते. माझ्याकडे सामान पण जास्त होतं, ताईंसाठी जे आपण खरेदी केलेली ते सुद्धा होती. पण
तर मंडळी आता 7 वाजले, 6:30ला पोहोचलो आम्ही बेळगावमध्ये. आता बाबा येतील, आता किती वेळ लागतोय आंबोळीच नाही तर याला माहिती नाही आहे. आता ऑलमोस्ट 7 वाजून एक सेकंड, 7 वाजून 7 मिनटं झाले. सो let's see, इथे वॉशरूम माहिती नाही आहे, मुलांना जायचं आहे. शिवचरणने तर रात्री दंगाच केलेला, त्याला वॉशरूमला जायचं होतं, पॉटी आलेली. मला वाटलं आता गेम फिनिश होऊन जातो आहे, बट कसं तरी त्याला झोपी घातलं आणि मला पण भूक लागली होती एवढी, तर मी फक्त पाणी पिलं आणि झोपले. इतका वाईट वाटलं ना मला की बाबा एका प्रमोशनसाठी काय काय करावं लागतं. बट ठीक आहे, एक रात्र गेली, पण प्रत्येक गोष्टीतनं शिकायला मिळतं मला. तर <laughs> ठीक आहे, चला वाट बघते घरच्यांची कधी येतात घ्यायला म्हणून ते.
माझ्याकडे सामान यावेळी खूप एक्सपेन्सिव्ह होतं. गोणीमध्ये 10,000ची खरेदी होती, बॅगमध्ये कॅमेरा होता, बऱ्याच गोष्टी होत्या. तर असं वाऱ्यावरती सोडून आपण जाऊ पण शकत नव्हतो. पण शिवचरणला इतक्या जोराची शी आणि सुसू आली होती ना, म्हणजे अवघड गेम झालेला. तरी त्याला डायपर घातल्यावर तो ऐकायलाच तयार नव्हता. कसं तरी आम्ही पळत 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 स्टँडच्या
वॉशरूमला गेलो. वैशूला म्हटलं अगदी 2 मिनिटात मी येते, कारण की ऑलमोस्ट 7:30 वाजून गेले होते. 1 तास झाला होता तिथे येऊन मला. मुलांना अजिबात कंट्रोल होत नव्हतं. आणि बघता बघता 7:45 वाजता सचिनचे पप्पा आलेत आणि आम्ही फायनली आता गावाकडे जायला निघालो. खूप जास्त मला त्रासदायक वाटलं फक्त वॉशरूमच्या इश्यूवरनं. जेवणाचं तर काय ठीक आहे, जाऊ द्या, त्याला काय नाही.
फायनली बघता बघता घरात पोहोचलोय आता. इथून पुढचा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळेल.